आधी सुकर. सुकर म्हणजे डुक्कर. सुकर म्हणजे काय? डुकराचा अवतार भगवंताचा झाला, त्यालाच काय म्हणतात? वराह. त्याला काय म्हणतात? वराह. असा वराह अवतार भगवंताचा झाला. तो कशासाठी झाला? तर तो हिरण्याक्ष नावाचा एक बलाढ्य राक्षस, हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दोन राक्षस कसे जन्माला आले? यांच्याकरता भगवंताला तीन अवतार घ्यावा लागले, चार अवतार घ्यावा लागले. चार. एक नृसिंह अवतार घ्यावा लागला, एक वराह अवतार घ्यावा लागला, एक राम अवतार घ्यावा लागला आणि एक कृष्ण अवतार घ्यावा लागला. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, भगवान विष्णूच्या दरबारामध्ये जय विजय नावाचे दोन पार्षद होते. की जय आणि विजय, जय विजय नावाचे दोन पार्षद होते. भगवंताच्या मुख्य द्वारामध्ये भगवंताला कुणाला भेटायला आत सोडायचंय आणि कुणाला ना सोडायचं नाही हे कुणाच्या हातात होतं? त्या जय विजयाच्या हातामध्ये होतं. आणि त्यांना थोडासा अहंकार झाला की आपल्याशिवाय भगवान परमात्मा कुणाला भेटत नाही, भगवंताला भेटण्याकरता आपली आज्ञा घ्यावी लागते, आपण श्रेष्ठ आहोत, अशा प्रकारचा अहंकार झाला. आणि देवाला अहंकार सहन होत नाही. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. तिळभर जरी अभिमान जर झाला तर भगवंताला मेरू पर्वता एवढं त्याचं काय होतं? वजन होतं, वजन. भगवंताने सांगितलं नाही, हा अहंकार आता काय करायचा? नष्टच करायचा. म्हणून एक दिवशी सनत कुमार, चार सनत कुमार हे काय झाले? भगवंताच्या दर्शनाकरता आले. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र, नित्य आठ वर्षाचे राहणारे, नित्य देवाचं भजन करणारे, त्यांना वरदानच प्राप्त आहे. कोणत्याही लोकामध्ये कोणाच्याही परवानगी शिवाय ते जाऊ शकत होते. कुठंही विचरण करण्याचा त्यांना अधिकार होता. भगवान विष्णूच्या द्वारामध्ये गेले. सात द्वार आहे असं सांगतात. सहा द्वार त्यांनी काय केले? लांघले. सहा द्वारानंतर सातव्या द्वारामध्ये जय विजय नावाचे पार्षद होते. पहिल्या सहा द्वारामधल्या पार्षदांनी त्यांना अडवलं नाही, कारण त्यांचा अधिकार त्यांना माहिती होता. पण अहंकाराचा पडदा डोळ्यावरती जर आला तर माणूस पुढं कोण आहे हे पाहत नाही. मग तो संत असो किंवा तो साधक असो किंवा तो आपल्यापेक्षा वयानं वरिष्ठ आहे किंवा आपल्यापेक्षा तो अधिकाराने श्रेष्ठ आहे, तो उच्च पदाचा आहे, अहंकाराचा पडदा आल्याच्या नंतर मनुष्याला हे काहीच दिसत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो हो, अनादर करून घेतो अहंकार. कोणीही असला तर त्याचा अनादर करावा लागतो आपल्याला. अहंकार अत्यंत तो घातक असतो. अहंकाराचा पडदा जय विजयाच्या डोळ्यावरती पडलेला होता. अडवलं, आडवी काठी लावली अशी, आतमध्ये जायचं नाही. त्यांनी सांगितलं, अरे आम्ही सनत कुमार, आम्ही ब्राह्मण आहोत आणि भगवान विष्णूच्या द्वारामध्ये ब्राह्मणाला केव्हापासून अडवल्या जात जातंय म्हणे. भगवान विष्णूचे द्वार ब्राह्मणासाठी बंद आहेत. त्यांनी सांगितलं ब्राह्मणासाठी बंद नाही, पण तुम्हाला आम्हाला खुश करावं लागेल. म्हणजे खुश करावं, कारण तुम्हाला आमची काय करावं लागेल, स्तुती करावी लागेल, तुम्हाला आमची परवानगी घ्यावी लागेल, तेव्हा आम्ही तुम्हाला आतमध्ये सोडू. महाराज सनत कुमार होते, त्यांना कळलं की यांना काय झालेलं आहे, यांना अभिमान झाला, यांना अहंकार झालेला यांच्या पार्श्वपदाचा, की आमच्या शिवाय भगवान विष्णूला कोणी भेटूच शकत नाही. राग आला की तुम्हाला पार्श्वत पदाच्या देवाच्या जवळ असल्या या पदाचा अभिमान झाला, आत्ताचे आत्ता पदच्युत होऊन तुम्ही राक्षस योनीमध्ये जन्म घेता. आणि विठाला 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 असा आवाज झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा द्वारामध्ये आले आणि त्यांनी पाहिलं की सनत कुमार आलेले आहेत. पाय धुतले सनत कुमारांचे, त्यांचं स्वागत केलं, सांगितलं आमच्या पार्श्वदाकडून जर काही चुकलं असेल तर त्यांना काय करा, माफ करा. भगवंताने त्यांची माफी मागितली आणि त्यांना किती अवतार घ्यायचे, तीन अवतार घ्यायचे सांगितले. तुम्हाला तीन अवतार पृथ्वी तलावर जाऊन राक्षस योनीमध्ये घ्यावं लागेल. त्यामध्ये पहिला अवतार होता हिरण्याक्ष आणि हिरण्य कश्यप, दुसरा अवतार रावण आणि कुंभकर्ण, आणि तिसरा अवतार शिशुपाल आणि वक्रदंत. विठाला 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 विठाला. हो, अशा प्रकारे मग जो वराह अवतार आहे तो कुणाकरता झाला, त्या हिरण्याक्षाकरता झाला. त्या हिरण्याक्षाने अंतरिक्षामधून पृथ्वी चोरली. हे सूर्यमंडलामध्ये सूर्यमंडलामध्ये सूर्याच्या भोवती सगळे ग्रह काय करतात, चक्कर मारतात, सगळे ग्रह चक्कर मारतात. आणि त्या जी पृथ्वी ज्या कक्षेत होती त्या कक्षेमधून पृथ्वी चोरून समुद्रा क्षीरसागरामध्ये नेऊन ठेवली. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पृथ्वी चोरली आणि समुद्रामध्ये नेली, मग पृथ्वी तर समुद्र कुठं आहेत, पृथ्वीवरच आहेत, मग पृथ्वीवरच समुद्र आणि पृथ्वी चोरून समुद्रामध्ये कशी नेली, असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतात. परंतु स आता सध्या वैज्ञानिकांना पृथ्वीच्या बाहेरही काय सापडले, पाणी सापडले. आणि सरळ सरळ उल्लेख आहे की पृथ्वी चोरून त्याने कुठं नेलती, क्षीरसागरामध्ये नेलती. क्षीरसागरामध्ये, अशी साधारण समुद्रामध्ये नव्हती नेली, क्षीरसागरामध्ये. म्हणजे भगवान परमात्मा विष्णू ज्या सागरामध्ये शयन करतात त्याला काय म्हणतात, क्षीरसागर म्हणतात. त्या क्षीरसागरामध्ये त्या हिरण्याक्षाने काय केली, पृथ्वी नेली होती. विठाला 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 विठाला.
हो, पृथ्वी क्षीरसागरामध्ये नेल्याच्या नंतर सृष्टी संतुलन बिघडलं, सगळे प्राणी मात्र काय झाले, बुडू लागले पाण्यामध्ये. त्यांना त्यांनी भगवंताचा धावा केला. सगळे देवही त्या ठिकाणी कुठे गेले, भगवान विष्णूला शरण गेले. आणि भगवान विष्णूला शरण गेल्याच्या नंतर विष्णू भगवंताला दया आली आणि दया आल्याच्या नंतर ब्रह्मदेवाच्या नाकामधून ब्रह्मदेवाच्या नाकामधून भगवान वराहाचा काय झाला, जन्म झाला. त्या वराहाचा जन्म झाला. त्यांचं सांगतात की पंचाहत्तर हजार किलोमीटर ते उंच होते आणि वीस हजार किलोमीटर ते काय होते, रुंद होते. एवढं त्यांचं शरीर होतं. त्या वराहाने काय केलं, लगेच हातामध्ये त्यांच्या आयुध गदा होती, एक दोन असे मोठाले काय होते, दात होते. लगेचच काय केलं, पृथ्वीकडे त्यांनी पलायन केलं, पळले पृथ्वीकडे, कारण पृथ्वी पाण्यामध्ये बुडलेली होती. त्या पृथ्वीला आपल्या दातावरती घेतलं आणि वरती आणून सोडलं. हा राक्षस झोपलेला होता. याने पाहिलं की आपण आतमध्ये नेलेली पृथ्वी वरती कुणी आणली, आणि पाहिलं तो अवतार पाहिल्याच्या नंतर घमासान युद्ध झालं, भयानक युद्ध झालं त्या राक्षसाचं आणि वराहामध्ये, भगवंतामध्ये. आणि भगवंताने आपले जे दात आहेत ते दात त्याच्या हृदयामध्ये असे रवले, असे खुपसले ते त्या हृदयामध्ये. आणि समुद्रामध्ये त्यांचं युद्ध झालं पाण्यामध्ये, सर्व समुद्र लाल झाला रक्ताने. त्या राक्षसाचा त्याच ठिकाणी वध झाला.